आपल्याला आपल्या पाल्याचा प्रवेश घ्यायचा आहे तर विचार कशाला करता? पारनेर तालुक्यातील सर्वसामान्य घरातील व्यक्तिमत्व असलेले, ज्यांनी शिक्षणाची गंगा सुरू केली, असे डॉक्टर माननीय श्री ढोकळे सरांचे एकमेव कॉलेज म्हणजे आदर्श ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट, खडकवाडी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. आदर्श ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटमध्ये खरी शिक्षणाची गंगा आहे, ती म्हणजे या ठिकाणी आदर्श कॉलेज ऑफ फार्मसी, आदर्श महाविद्यालय, आदर्श paramedical vocational training centre, Adarsh English medium school and junior college असे सर्व शिक्षण या ठिकाणी दिले जाते. सर्वांसाठी निसर्गरम्य वातावरणामध्ये सुसज्ज अशी इमारत, मुलांसाठी खेळण्यासाठी मोठे मैदान, मोठे गार्डन तसेच सर्व प्रकारच्या सुविधा इथे उपलब्ध आहेत. टॅलेंटेड शिक्षक स्टाफ आहे. सर्वांसाठी घरपोच बस सुविधा उपलब्ध आहे. अशा सर्वांना लागणारे अत्यावश्यक सुविधा फक्त आदर्श ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट या ज्ञानगंगेमध्येच उपलब्ध आहे. त्यामुळे फार विचार करू नका, लगेच आपल्या पाल्याचा प्रवेश घ्या आणि आपले स्वतःचे स्वप्न साकार करा. आदर्श ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचा पत्ता: गट नंबर सहाशे एकोणतीस, कामटवाडी रोड, खडकवाडी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. प्रवेशासाठी संपर्क: आदर्श कॉलेज ऑफ फार्मसीसाठी प्रवेश संपर्क अठ्याहत्तर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बारा शून्य सहा. आदर्श इंग्लिश मिडियम स्कूल व ज्युनियर कॉलेजसाठी प्रवेश संपर्क अठ्याहत्तर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणऐंशी अठरा किंवा शेवटला सत्तावीस शून्य आठ. आदर्श पॅरामेडिकल व्होकेशनल ट्रेनिंग सेंटरसाठी प्रवेश संपर्क अठ्याहत्तर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस पस्तीस. आदर्श महाविद्यालय कला, वाणिज्य व विज्ञानसाठी प्रवेश संपर्क अठ्याहत्तर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी त्रेपन्न एकसष्ट.
मुरलीधर अमृते यांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान. आदर्शगाव हिवरे बाजार येथील यशवंत माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक मुरलीधर रामदास अमृते यांना शिर्डी येथे बी the change फाउंडेशनचा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आला. विद्यार्थ्यांसाठी निस्वार्थ भावनेने आणि निष्ठेने सेवा करणाऱ्या व शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्या शिक्षकांना त्यांच्या अंगीकृत कामात प्रोत्साहन देण्याचा व त्यांच्या गुणांचा यथोचित सन्मान करण्याच्या उद्देशाने बी the change फाउंडेशनच्या वतीने हा पुरस्कार दिला जातो. मुरलीधर अमृते यांनी आपल्या पंचवीस वर्ष सेवेच्या कालावधीत विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी राबवलेल्या नाविन्यपूर्ण उपक्रमाची दखल घेऊन हा पुरस्कार जाहीर झाला होता. शाळेची पटसंख्या वाढवण्यासाठी राबवलेले उपक्रम, विद्यार्थ्यांनी स्पर्धात्मक परीक्षेत मिळवलेले सुयश, शैक्षणिक व सामाजिक कार्याची दखल घेऊन हा पुरस्कार त्यांना मिळाला आहे.
सन्मानचिन्ह, मानपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. हा पुरस्कार रविवार दिनांक एकोणतीस शिर्डी येथे प्रसन्न पोपटराव पवार, माननीय ओमप्रकाश दादाप्पा काका कोयटे, पोलीस उपनिरीक्षक माननीय भरत दाते, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सरचिटणीस, कोषाध्यक्ष व सर्व विश्वस्त, बी the change foundation आदी मान्यवरांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. यावेळी मुरलीधर अमृते यांनी आपले मनोगत व्यक्त करताना, शिक्षक म्हणून मिळालेला हा पुरस्कार माझ्यासाठी प्रेरणादायी आहे. या पुरस्कारामुळे भविष्यात अधिक उत्तम काम करण्याची प्रेरणा मिळाली आहे, असे सांगितले. हा पुरस्कार वितरण सोहळा शिक्षकांच्या कार्याचा गौरव करणारा आणि विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरला आहे. मुरलीधर अमृते यांना मिळालेल्या या पुरस्काराबद्दल पद्मश्री डॉक्टर पोपटराव पवार साहेब, सरपंच विमलताई ठाणगे, चेअरमन छबुराव ठाणगे, उपाध्यक्ष रामभाऊ चत्तर, सखाराम पादीर सर, सहदेव पवार, गुरुजी रोहिदास पादीर, संजय पवार, मने मंगेश ठाणगे मेजर यांच्यासह सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. राष्ट्रीय लोकराज्य news network, Ahilyanagar. Sorry, retake. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, अहिल्यानगर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.